नागरी भागामध्ये बिबट्यांचा संचार वाढलेला आहे. हे प्रभावित भागातील लोकांना आलेल्या अनुभवातून तसेच विविध व्हिडिओज, बातम्या, सीसीटीव्ही फुटेज तसेच दुर्दैवी घडलेल्या घटना यांच्या माध्यमातून समोर येतच आहे. शेती भागातील नागरिक, शेतकरी, शेतमजूर, तेथील रहिवासी यांना बिबट्याची कायमच धास्ती असते. रात्र झाल्यावरती प्रत्येकजण स्वतःची, आपल्या कुटुंबाची व आपल्या पाळीव प्राण्यांची काळजी घेण्याचा प्रयत्न करत असतो. आपल्या अवतीभोवती जर बिबट्यांचा संचार वाढलेला आहे तर खूप गरजेचं आहे की आपल्याला बिबट्याविषयी बऱ्यापैकी माहिती असावी. त्याचे गुणवैशिष्ट्ये, त्याची वागणूक, त्याचे वर्तन याविषयीच माहिती घेण्याचा आपण छोटासा प्रयत्न करतोय. महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासाठीच आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि हो, चॅनलवरती जर नवीन असताल तर सबस्क्राईब नक्कीच करा. मांजर कुळातील प्राण्यामध्ये सिंह, वाघानंतर बिबट्या हा तीन नंबरचा मोठा मांजर प्राणी आहे. जंगल, अभयारण्य व यासारखा जो परिसर आहे ज्यामध्ये दाट झाडे झुडपे तसेच दाट पिके, ऊसाचे मोठे शेत यामध्ये तो आढळून येतो आणि शिकारीसाठी फिरतो व आपले हात ठरवत असतो. त्याचं एक खास वैशिष्ट्य म्हणजे नैसर्गिकपणे अलिप्त राहण्याची त्याची मानसिकता आहे. जसं की आपण पाहतोय की एकापेक्षा दोन वाघ, एकापेक्षा दोन सिंह एकत्र राहतात, पण बिबटे समूहात राहत नाही. तसेच इतर प्राणी व माणसांच्या नजरेआड राहण्याचा तो पूर्ण प्रयत्न करत असतो. शिकारसाठी छुप्या पद्धतीने दबा धरून पाठलाग करीत शिकार करण्यात तो तरबेज आहे. शिकारसाठी तो खास करून रात्री सक्रिय होतो, म्हणून तर तज्ञ लोक त्याला निशाचर शिकारी म्हणतात. त्यामुळेच तर नागरी भागातील संचार तसेच पाळीव प्राण्यांवरती हल्ले या घटना खास करून रात्रीच घडल्याच्या समोर येतात. बिबट्या हा प्राणी आपल्या उंचीपेक्षा कमी किंवा आपल्या उंचीच्या प्रमाणामध्ये असलेल्या शिकारीवरती दबकी पावलांनी येऊन मानेवरती जबड्यांनी पकड मजबूत करत हल्ला करतो. नर बिबट्याचे वैशिष्ट्य म्हणजे तो आपल्या वजनाच्या दुप्पट वजनाची शिकार ओढून देऊ शकतो. तसेच शिकार चोरीच्या भीतीने बिबटे शिकार ही झाडावरतीही नेऊ शकतात, पण साधारणतः हे असं जंगलामध्ये घडतं. वाघ, सिंह, तरस, लांडगे यांच्या भीतीनं ते शिकार ही झाडावरती नेत असतात, पण नागरी भागामध्ये सहसा बिबटे हे शिकार ओढून नेताना दाट झाडे झुडपे, उंच ऊसाची शेतं किंवा निर्जन ठिकाणी शिकार ओढून नेत असतात. बिबट्याच्या शरीराचा जर विचार केला तर तज्ञ लोक बिबट्याला मायावी म्हणतात, कारण त्याला तसंच आहे. आपल्या राहत्या भागानुसार त्याच्या रंगामध्ये थोडस बदल होत असतो. अंगावरती फिकट तपकिरी व काळे डाग असतात आणि हिरवळीमध्ये त्याच्या अंगावरती हिरवळ छटा येते, तर डोंगराळ शुष्क भागामध्ये त्याच्या अंगावरती राखाडी छटा येते. बिबट्याच्या अंगावरील रंगाचा पॅटर्न यामुळेच तर हिरवळीच्या क्षेत्रामध्ये बिबट्या आजूबाजूला असला तरी लवकर उमजून येत नाही. अंधारामध्ये बिबट्याचे डोळे चमकले तरच अंदाज बांधता येतो की बिबट्या आहे, नाहीतर डोळे जर चमकले नाही तर आपल्या रंगाच्या पॅटर्नमुळे बिबट्या असून पण लवकर उमजून येत नाहीत. शरीराच्या तुलनेत डोके थोडे मोठे असते आणि डोळ्याचा रंग पिवळा हिरवा असतो.
आणि ते रिफ्लेक्टेड असतात. जसे मांजराचे डोळे चमक, तसेच बिबट्याचे डोळे लाईटच्या उजेडामध्ये चमकत असतात. जबड्यामध्येच तर त्याची खास ताकद आहे. वरच्या बाजूला दोन व खालच्या बाजूला दोन असे टोकदार सुळे असतात. दोन्ही सुळ्यांच्या मध्ये टोकदार बारीक दात असतात. पुढचे पाय हे मागच्या पायापेक्षा थोडे मोठे असतात व पंजामध्ये टोकदार वक्र असे वळणदार नखे लपवलेले असतात. वेळ प्रसंगी जसा माणूस खटका चाकू उघडतो, तसंच बिबट्या शिकारवरती हल्ला करताना आपल्या पंजातील टोकदार वळणदार नखे बाहेर काढत असतो. सुळे, दात, नखे व मजबूत जबडा हीच तर खरी बिबट्याची ताकद आहे आणि या आधारावरतीच तो शिकार करत असतो. आपलं सामर्थ्य आणि दबदबा निर्माण करण्याचा प्रयत्न करत असतो. बिबटे नराचे वजन सदोतीस ते ऐंशी किलो पर्यंत असू शकते, तर बिबटे मादीचे वजन अठ्ठावीस ते साठ किलो पर्यंत असू शकते. बिबट्याची उंची ही सहा फुटापर्यंत असते आणि त्यांची उंची ही डोक्यापासून तर शेपटीपर्यंत अशा आडव्या पद्धतीने मोजली जाते. शरीराच्या तोलाचे संतुलन राखणे, उडी मारणे, झेप घेणे, चपळतेने वळणे यासाठी त्याची शेपूट ही खूप महत्वाची भूमिका बजावते. बिबटे हे सहा मीटर लांब व तीन मीटर उंच उडी मारू शकतात. त्यांची बघण्याची व ऐकण्याची क्षमता तीक्ष्ण असते. सारख्या उंचीचे दोन बिबटे जर संगत जर दिसले तर समजून जायचं की हे नरमादी आहेत आणि यांचा विणीचा हंगाम आहे. कारण इतर वेळेस बिबटे शक्यतो एकटेच असतात. फक्त मादीबरोबर तिच्या उंचीपेक्षा कमी पिल्लेच तिच्या बरोबर असू शकतात. मादीचा गर्भधारण कालावधी नव्वद ते एकशे दहा दिवसाचा असतो, म्हणजे तीन ते साडेतीन महिन्यामध्ये मादी जणते व दोन ते चार पिल्लांना ती जन्म देते. नऊ दिवसांनी पिल्लांचे डोळे उघडतात, तर दोन आठवड्यांनी पिल्ले चालू लागतात. तीन महिने मादी पिल्लांना दूध पाजते. जोपर्यंत पिल्ले तिच्याबरोबर फिरण्यास सक्षम होत नाही तोपर्यंत मादी लांबवर भटकणे, शिकार करणे थांबवते आणि पिल्लांच्या आसपास राहून ती शिकार करते व त्यांचं संरक्षण करते. याच काळामध्ये पिल्लांच्या संरक्षणासाठी मादी खूप आक्रमक असते. जंगलामध्ये बिबट्याचे शावक दहा पैकी दोनच जगतात, कारण इतर प्राण्याकडून त्यांना खूप मोठा धोका असतो. पण नागरी भागामध्ये त्यांना खूपच कमी धोका असल्यामुळे नागरी भागामध्ये बिबट्याची संख्या झपाट्याने वाढत आहे. दीड दोन वर्षाचे बिबटे स्वतः एकटे राहण्यास तयार होतात, तर तीन वर्ष झाल्यानंतर ते प्रजनन करण्यास, शावकांना जन्म देण्यास सक्षम होतात. बंदिवासामध्ये बिबटे एकवीस ते तेवीस वर्षापर्यंत जगू शकतात, तर वन्य बिबटे म्हणजे जंगल अभयारण्य, वाघ, सिंह यांच्या संपर्कातील बिबटे हे दहा ते बारा वर्षापर्यंत जगतात. तर नागरी भागातील बिबटे किती वर्षे जगू शकतात हा विचार करायला लावणारा प्रश्न आहे. जंगल अभयारण्य या निर्धारित सीमेमधील असलेले वाघ, सिंह, बिबटे, तरस, इतर प्राणी यांची माहिती अद्ययावत ठेवली जाते. तसेच यांच्यावरती कायम लक्ष असतं. त्यांची त्यांची स्थिती, त्यांची संख्या, त्यांचं संवर्धन याबाबत काळजी घेतली जाते. तसेच माहिती अद्ययावत ठेवली जाते. नागरी भागातील बिबटे, त्यांची संख्या, त्यांचं अस्तित्व व त्यांनी प्रभावित केलेला भाग याबाबत अद्ययावत माहिती ठेवणंही गरजेचं आहे. आपल्यालाही बिबट्याविषयी काही माहिती असेल किंवा आपल्याला काय वाटतं बिबट्याविषयी तर कमेंट करून नक्कीच कळवा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.